मागच्या काही काळामध्ये मराठवाड्यातील विविध पतसंस्थांमध्ये घोटाळा झाला आणि मराठवाड्यातील लाखो ठेवीदारांचे कोट्यावधी रुपये त्या पतसंस्थांमध्ये अडकले. त्यानंतर त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल झाले. मात्र ही न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना या ठेवीदारांना पैसे कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामध्ये प्रामुख्यानं बीडचे सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये लाखो ठेवीदारांचे कोट्यावधी रुपये अडकलेले आहेत. कुणी मुलीच्या शिक्षणासाठी, कुणी घरातल्या आजारी लोकांसाठी, तर कुणी शेतीसाठी, तर कुणी शिक्षणासाठी, कुणी मुला मुलीच्या लग्नासाठी पैसे बँकमध्ये ठेवलेले होते, ठेव ठेवलेली होती. मात्र या पतसंस्थांमध्ये घोटाळा झाल्यानंतर अनेक लोकांची, लाखो ठेवीदारांची स्वप्न उद्ध्वस्त झाली. आता त्यांचे पैसे कधी परत मिळणार याबाबत प्रश्न उपस्थित केले होते. अनेक दिवसापासून ते आपले पैसे कधी वापस मिळणार याची वाट पाहत आहेत. मात्र या पतसंस्था घोटाळा प्रकरणी अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्यातील ठेवीदारांची कोट्यावधी रुपयाची फसवणूक करणाऱ्या मराठवाड्यातील चार सहकारी पतसंस्थांसाठी अवसायक लिक्विडेटर नियुक्त केल्याची माहिती सहकार मंत्री अमित शाह यांनी मंगळवारी संसदेमध्ये दिली. Dnyanradha multistate, Jijau multistate, Shubhkalyan multistate व राजस्थानी मल्टीस्टेट या त्या चार सहकारी संस्था आहेत. या संस्थांच्या मालमत्तेची विल्हेवाट लावून सदस्य व ठेवीदारांच्या पैशाची वेळेवर परतफेड करण्याची प्रक्रिया अवसायकाकडून केली जाणार आहे. ठेवीदाराची फसवणूक करणाऱ्या मराठवाड्यातील या पतसंस्थाचा हा नेमका प्रकार काय आहे आणि हे सगळं प्रकरण आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. महाराष्ट्रासह विविध राज्यात घोटाळे करणाऱ्या चार मल्टीस्टेट सहकारी पतसंस्थाच्या ठेवीदारांचा मुद्दा लोकसभेमध्ये एका प्रश्नातून उपस्थित केला गेला. या प्रश्नाला लेखी उत्तर देताना सहकार मंत्री अमित शहा म्हणाले की Jijau Mahasaheb multistate, Dnyanradha multistate, Shubhkalyan multistate आणि Rajasthani multistate cooperative credit society limited या चार संस्थांसाठी अवसायक म्हणजेच लिक्विडेटर नियुक्त केले आहेत. संपत्तीच्या लिलावातून व विक्रीतून फसवणूक झालेल्या ठेवीदारांना लवकरात लवकर त्यांचा पैसा परत मिळवून देण्यासाठी अवसायक कारवाई करणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. या संस्थाविरुद्ध विविध तक्रारीच्या आधारे केंद्रीय सहकारी संस्था निबंधकांनी महाराष्ट्र सरकारच्या सहकारी संस्था निबंधकांना बहुराज्य सहकारी संस्था एम एस सी एस कायदा दोन हजार दोन अंतर्गत तपासणी करण्याची विनंती केली होती. तपासणी अहवालानंतर संबंधित कायद्याअंतर्गत गुंडाळण्याची प्रक्रिया सुरू करण्याबाबत या संस्थांना आक्षेपाबाबत सूचना मागवण्यात आल्या होत्या, पण या संस्थांकडून कोणतीही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. म्हणून एम एस सी एस कायदा दोन हजार दोनच्या कलम शहाऐंशी अंतर्गत प्रक्रिया गुंडाळण्याचे आदेश पारित करण्यात आले आहेत. मराठवाड्यातील चार संस्था चार हजार कोटीहून मोठा घोटाळा. बीडची ज्ञानराधा मल्टीस्टेट सुमारे पस्तीसशे कोटी रुपयाचा घोटाळा केल्याप्रकरणी संस्थेचे अध्यक्ष सुरेश कुटे यांच्यासह पदाधिकाऱ्यावर गुन्हे दाखल आहेत. बीडची मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट तीनशे कोटी रुपयाच्या घोटाळ्याप्रकरणी अध्यक्ष बबन शिंदेसह संचालक मंडळावर विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. त्यानंतर परळीची राजस्थानी मल्टीस्टेट तीनशे पन्नास कोटीच्या घोटाळ्याच्या आरोपामध्ये अध्यक्ष चंदूलाल मोहनलाल बियानीला जालन्यामध्ये मार्चमध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर संभाजीनगरमधील शुभ कल्याण मल्टीस्टेट विविध जिल्ह्यातील ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी संचालक मंडळाविरोधात अनेक ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. या सगळ्या कारवाईनंतर आणि केंद्राने देखील या प्रकरणात लक्ष घातल्यानंतर आता ठेवीदारांचे पैसे परत येणार का आणि कधी येणार याची आशा आता ठेवीदारांना लागलेली आहे. आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.